नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज मीरा भाईंदरकरांना आजचा दिवस हा खरं म्हणजे राजकीय घडामोडीचा दिवस आहे, कारण पहिल्यांदाच 11 वर्षानंतर मीरा भाईंदर शहरामध्ये भाजपाचे कॅबिनेट मंत्री म्हणजे वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबारामध्ये नेमकं विशेषतः भाईंदर पश्चिमेत असलेले मिठागरी लोकांची जी जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा आदिवासी लोकांच्या जागा बळकवण्याच्या प्रश्नावरती आज तोडगा निघणार आहे. आणि महत्त्वाचा गोष्टी म्हणजे मीरा भाईंदर शहरामध्ये सुरू असलेला जो टोल नाक्यावरून वाद आहे, या संपूर्ण गोष्टीचा त्यांनी आज खुलासा केलेला आहे. नेमकी या कार्यक्रमाचे आयोजक स्थानिक आमदार नरेंद्र मेहता तसेच वनमंत्री गणेश नाईक नेमकं यांनी काय म्हटलंय आपण जाणून घेऊ.
भाईंदरमध्ये जनता दरबार मी यापूर्वी फार आयोजित केलेले आहेत. म्हणजे भाईंदरला जनता दरबार नवीन नाही. जनसामान्यांच्या भावना ओळखून त्याला मार्ग मोकळा करून देण्यासाठी मी आलेलो आहे.
सर, मीरा भाईंदरमध्ये स्थानिक आमदार जे आहेत नरेंद्र मेहताजी, ते 15-15 दिवसांनी इथे जनता दरबार घेतच असतात, लोकांच्या समस्या सोडवतच आहेत. परंतु तुम्ही इथं आल्यानंतर राजकारण असं सुरू झालं की जे तुमचे मित्रपक्ष आहेत ते असं म्हणतायत की कुठे ना कुठेतरी प्रताप सरनाईकांचा इथे जे दबदबा सुरू आहे, कामाचा सपाटा त्यांनी लावला आणि त्यांना रोखण्यासाठी तुम्हाला इथं पाचारण करण्यात आलेलं आहे, ह्या अशी सुद्धा टीका होते, काय सांगाल?
ही वस्तुस्थिती नाही आहे. नरेंद्र मेहता यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये महापालिकेमध्ये ॲब्सोल्यूट मेजॉरिटी भाजपची इथं आलेली होती. त्याच्यामुळे त्याची पुनरावृत्ती इथे परत होणार आहे. कोणाला काटशे देण्याचा आमचा बिलकुल उद्देश नाही. किंबहुना राज्यस्तरावरच्या नेतृत्वाने सांगितलेलं की शक्यतोवर महायुतीचीच त्या ठिकाणी लढाई असली पाहिजे आणि महायुतीमध्ये जर का कार्यकर्त्यांवर अन्याय होणार असेल तर मग कार्यकर्त्यांकरता दुसरा मार्ग मोकळा केला पाहिजे. एकूणच या ठिकाणी प्रताप सरनाईक हे आमचे मित्र आहेत, आमच्या मित्र पक्षाचे ते मंत्री आहेत. मीरा भाईंदरच्या शहराचा काही भाग त्यांचा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो, त्या ठिकाणी ते पण दरबार भरवतात. नरेंद्र मेहता हे कायमचेच त्या ठिकाणी दरबार भरवतात. नरेंद्र मेहताची जनतेशी नाळ जुळलेली आहे. या ठिकाणी त्याच्या पलीकडे काही गरजा असतील लोकांच्या, त्या दूर करण्यासाठी, उदाहरणार्थ मँग्रोव्हच्या अनुषंगानं लोकांच्या जमिनीवर क्लेम वन खातं करते. गेल्या मंगळवारीच मी नरेंद्र मेहताजींना मंत्रालयात बोलून तो प्रश्न सोडवलेला आहे. आता अशा प्रकारचे सॉल्ट पेनचे प्रश्न आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्वी केंद्र सरकारच्या जागांवर मिठागर झाली, परंतु खाजगी लोकांनी सुद्धा मागणी केली की आमच्या शेतीमध्ये सुद्धा आम्हाला मिठागर करायचं आहे. तर तो मिठागर झाल्यानंतर ती प्रॉपर्टी जशी केंद्र सरकारची अशा प्रकारची भूमिका झालेली आहे, त्याला स्पष्टता येऊन ज्यांचे सातबाऱ्याचे उतारे पूर्वी होते त्या लोकांनी मागणी केलेली मिठागराची, आता ती मिठागर संपली तर त्या जागा त्यांच्या होण्याकरता नरेंद्र मेहताजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ते संघटन निर्माण झालेलं आहे, त्यांना सुद्धा मार्गदर्शन मी करणार.
सर
मूल ज्यांचा सातबाऱ्या उतारावर ज्यांची नावं असतील अशा ठिकाणी जरी सॉल्ट पेन म्हणजे मिठागर असतील तरी सुद्धा केंद्रीय पातळीवर जाऊन त्या ठिकाणी मूल शेतकऱ्यांच्या जागा त्यांच्या कशा होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
सर, मीरा भाईंदरकर त्रस्त आहे टोल नाक्याच्या ह्या कोंडीमुळे, ज्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, मित्रपक्ष स्थलांतर करते, आपल्याकडनं बाकीच्याकडनं विरोध होते, त्याबद्दल काहीतरी मार्ग काढावा.
सर, टोल नाक्यावर काय बोलणार? नाही नाही नाही, ऐकून ऐकूया प्रश्न असेल. प्रतापजी सरनाईक हे आमचे मित्रच आहेत, ते परिवहन मंत्री आहेत. टोल नाका जो दहिसर चेकनाकाच्या बाजूला, तिथे टोल नाका पूर्वी आता आहे, पण तिथे पहिल्यांदा जकात नाका होता. बाब अशी जकात नाक्याची जागा जर का या टोल नाक्याला मिळाली तर तिथून हा प्रश्न सुटेल. एरवी तिथून मातीमागे कुठे जागा आहे? तिथून जर का भाईंदर नगरपालिकेच्या परिसरात जर टोल नाका हटवलं, जागा कुठे रुंद कुठेच नाही. पलीकडे येऊन नॅशनल पार्क आहे, नॅशनल पार्कच्या जागा तर मिळू शकत नाही. आणि पलीकडे गेला तर मग पालघर तालुका जिल्हा आहे, पालघर जिल्ह्याची समजा तिकडून जर टोल नाका लावला तर मग ठाण्याची वाहतूक कुठे जाणार आहे? तर या बाबतीमध्ये उच्चस्तरीय त्या ठिकाणी मी प्रताप सरनाईकांशी बोलेन आणि त्यांच्या मनात काय कल्पना आहे त्या पण आम्ही समजून घेऊ, त्याच्यातून मार्ग काढू. नरेंद्र मेहताजींनी अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी ती गोष्ट त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे आणि त्यांच्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे. कारण मी या संपूर्ण 90 पासून आमदार होतो, तो 2004 पर्यंत याच जनतेने मला आमदार बनवलं होतं, त्याच्यामुळे इथल्या सगळ्या अडीअडचणी मला माहिती आहेत, त्याच्यातून मार्ग आम्ही नक्की काढू. चला,
सर सर बिबट्याचा एक प्रश्न आहे. बिबट्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात बिबट्या जे आहे ते लहान मुलांवरती सुद्धा हे हल्ले करतायत, याकडे कसं पाहताय? कारण आता सुद्धा अहिल्यानगर असेल किंवा नाशिकमध्ये सुद्धा ह्या मोठा प्रकार पाहायला मिळतो, कसं पाहताय याकडे?
मागच्या पंधरवड्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर, शिरूर, प्रामुख्याने शिरूर तालुक्यामध्ये ज्या 3 घटना घडल्या, एक 5 वर्षाच्या मुलीवर हल्ला झाला, 11 वर्षाचा हल्ला म्हणजे मृत्यू झाला तिथं, 11 वर्षाचा एक लहान मूल त्या ठिकाणी गेलं, एक आजीबाई केलं. मी स्वतः त्या प्रत्येक वस्तीवर जाऊन त्यांचं सांत्वन केलं आणि मी वनरक्षकांना आणि पोलिसांना सांगितलं की तुम्ही यंत्रणा राबवा, जो नरभक्षक जर बिबट्या त्या ठिकाणी आला तर त्यांना शूट ॲट साईट त्या ठिकाणी करून टाका. मी बोललेलो आहे, गांभीर्याने बोललो आहे. आणि सर्वच बिबटे का हल्ला करणारे नाहीत, परंतु खात्री झाली की हाच तो बिबट्या आहे तर त्याच्यावर शक्यतो त्याला जे बेहोश करून त्याला पकडा, स्थलांतरित करा. पण तो जर कंट्रोलमध्ये येणार नसेल तर त्याचा निश्चितपणे त्या पद्धतीची कारवाई करा सांगितलं.
सर, पण काही ठिकाणी अशी गावं आहेत की जिथे फॉरेस्टवाले पोचतच नाही, त्या अगोदर ती घटना घडून गेलेली असते, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
नाही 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 नाही
कारण मोठ्या प्रमाणात लोकांचा आक्रोश सध्या पाहायला मिळतो या संदर्भात.
भाऊ, आता मी पुणे जिल्ह्याच्या करता 11 कोटी रुपये यंत्रणेसाठी खर्च करायचे सांगितले आणि ते सुरू झाले. तिथे पिंजरे 200 आले, आता आणखी 1000 पिंजरे येतील.
आज मीरा भाईंदरमध्ये माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांना जनता दरबार घेतलाय. या शहरातले अनेक प्रश्न विविध विभागाकडे प्रलंबित आहे. सगळे विभाग एकत्र असतात म्हणून ते फाईल इकडे फिरत असतात किंवा तो ज्याची गरज आहे तो या टेबल ते त्या टेबल. आज माननीय मंत्री महोदय मीरा भाईंदरला येतात, ते सर्व अधिकारी या ठिकाणी असणार आहे आणि जाग्यावरच ते आम्ही निर्णय घेणार आहोत की ज्यांचे ज्यांचे प्रश्न असतील तर त्यांचं या मीरा भाईंदर त्यांचं स्वागत करत आहे.
सर, मीरा भाईंदरमध्ये बहुतेक प्रमाणामध्ये आदिवासी पाड्यांच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावरती बळकावल्या जातात, कब्जा केला जातो, या विषयावरती पण आज विषय
बघा, आज आदिवासी पाडा बहुतेक ते फॉरेस्टला लागू नये किंवा फॉरेस्टमध्ये आणि नक्की त्याबद्दल पण काही प्रश्न असतील तर आज सोडवलं जातील. तसे पण ते प्रश्न यापूर्वीसुद्धा बैठक घेऊन अनेक लोकांना ते न्याय देण्याचं काम माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांनी केलं आहे. ते मग आदिवासी पाड्यातले रस्ते असतील, गटेरे असतील, नाले असतील, पायवाट असतील, शमशानभूमीचा विषय होता, हे सगळे प्रश्न त्यांनी सोडवले.
नक्की टोल नाका जो स्थलांतराचा मुद्दा होता यावरती पण आपण चर्चा करणार आहात का त्यांच्याबरोबर?
नाही बघा, टोल नाक्यावरचं चर्चाचं असं आहे की टोल हा जायला पाहिजे, हा भाजपचं पण समर्थनच आहे, परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये आम्ही टोल घेणार नाही, कारण भविष्यात हा ताण मीरा भाईंदरचा महानगरपालिका नागरिकावर पडेल. तो वसईचा त्या साईडला किंवा मग ठाण्याला घेऊन जा, मीरा भाईंदरमध्ये नको, अशी आमचं म्हणणं आहे.
वसईच्या त्या साईडला घेऊन जाण्यासाठी यांनीही विरोध दर्शवला होता, तर आपल्या सामंजस्याने कुठली मधली जागा ठरवण्यात येईल?
बघा, हे बघा, तो नाही, मी सांगतो म्हणून त्याचा उत्तम मार्क आहे की मंत्री मोदीचा स्वतःचा मतदारसंघ आहे काजूपाडा, तिकडे घेऊन गेला आणि ठाणा त्यांचंच आहे, उदाहरण सांगतो शिवसेना, तर तो प्रश्न सुटून जाईल, कारण तिकडे कोण त्यांना विरोध करणार नाही, असं आहे. धन्यवाद.
परिवहन मंत्री पण उद्या एक बैठक, नाही एक मिनिट थांब ना सर, परिवहन मंत्री उद्या एक बैठक घेतात, त्यामध्ये जे इनकन्व्हेन्स आणि सातबारा ते मोफतमध्ये करून देणार असा ते आवाहन केलेलं आहे.
सर, हिंदी
काय?
ते मोफतमध्येच होतात, करून काय देणार आहे ते, म्हणजे आता काय पैसे लागत होतं का? मोफतमध्ये होते. बघा, भाजप ज्या ज्या पद्धतीने काम करते, 7-12चा कॅम्प कोणी घेतलेला पहिला, तर आम्हीच तिकडे घेतलेला. मग त्यांनी काय टोक मारलं, 7-11 नको 7-12 एक्झाम्पल. तर आम्ही हे काम रोज करतोय. हे काम आम्ही एक माणूसच ठेवलं आहे की लोकांचा प्रश्न सोडवा आणि अनेक लोकांचा व्हिडिओ आपण की आम्ही त्यांना कुठलाही चारणा खर्च न होता तर ते प्रश्न सोडून ते आम्ही काम करत होतो, करणार आहे आणि करत राहील. ते करत असेल तर अजून चांगलं आहे.